धुतलेच मगाशी. जाऊ देऊ, बसावं तुम्ही तर ना. जेवण करून घेऊ आपण. हे बघा जेवायला काय काय बघा मित्रांनो. हे बघा भाकरी केले, राईस आहे, इकडे मच्छी काय सुरमई का, हा मच्छी, पापलेट आहेत का आणलंय साडू, का आणलं तुम्ही?
बस तिथं.
हा मागून करा, साडू बिझनेस. तुम्ही पण या एक दिवस आमच्याकडे. हा मस्त, thank you so much सर्वांना. असंच तुमचं प्रेम असू द्या आमच्यावरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज चाललो आम्ही पनवेलला, म्हणजेच पनवेलला नाही, चौकच्या थोडा पुढे मोरबेच्या इथे पूजाची जी मावशीची मुलगी आहे तिच्याकडे चाललो आहे जेवणासाठी. त्यांनी आज बोलवलं जेवणासाठी, तर आम्ही तिकडे चाललो आहे. पूजा आहे सोबत माझ्या, मी आणि पूजाची छोटी बहीण आहे पायल आहे आणि भावेश आहे. तर आम्ही चाललो आहे सोबत. आम्ही आता निघतो इथून, एक 5 वाजलेत संध्याकाळचे, संध्याकाळचं जेवण आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार मॅडम आम्ही कुठे चाललोय कुठे नाही सगळं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्तापर्यंत जर आपल्या चॅनल जर कोणी सबस्क्राईब नसेल केला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता पूजा तयार होते, पूजा तयार झाली आपण मग कंटिन्यू करू. चला गाईज आम्ही आता निघालो. इकडे भावेशची पण तयारी झालेली आहे आणि इकडे पूजा पण निघते, चप्पल वगैरे घालते. तर चला मित्रांनो आता आम्ही निघतोय पनवेल आणि आम्हाला रात्री यायला होणार आहे वेल, तरी पण 10-11 वाजतीलच यायला. ठीक आहे, तर आज बालूला चालवलं सोबत. ठीक आहे, तर चल निघायचं पूजा आता. ओके आई चल निघतो आम्ही. तर चला आम्ही आता निघतो इथून. ओके गाईज कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा. ओके गाईज आम्ही आलो पायलला गेला. पायल बघा, पायल आता एकदम तयारी करून आलेली आहे. ओके तर चला गाईज आम्ही निघतो आता इथून डायरेक्ट. कंटिन्यू राहा, डायरेक्ट भेटू आम्ही तुम्हाला पनवेलला.
हॅलो गाईज, आम्ही आता पोचलो बारवे गाव ना हो? बारवे गाव ना?
बारवेगाव.
हा, आमच्या साडूंकडे आम्ही आता पोचलोय. आलो आता मी, पूजा आहे, मी आहे, पायल आहे सोबत आणि भावाचा मुलगा आहे भावेश. तर आम्ही इथे पोचलोय. आमचे साडू आहेत, ठीक आहे, साडू आहेत. आणि तुम्हाला दाखवतो आता बघा पूजा कुठे बसले आणि या आमच्या मोठे मेवणी, हे बघा इकडे दाखवा ना ताई, तुम्ही बरे आहेत ना? बरे. अरे बाबू, तुझं नाव काय?
वेदांत.
वेदांत. ही पूजा इकडे बसले, इकडे पायल आहे आणि इकडे भावेश आहे. चला गाईज, आता आपण जेवायसाठी आलोय, जेवणार आहेत आणि जेवल्यानंतर मग आपण मग ते असू दे ना, त्याला काय झालं, जे आहे ते आहे. ताईंचं आता घराचं काम चालू होतंय, खाली घराचं काम चालू होतंय. तर 2-4 दिवसामध्ये घराचं काम चालू होणार आहे ना, 2-4 दिवसांनी. तर मला साडू बोलले का घराचं पण काम चालू आहे, तुम्ही या मग येऊन जेवण बिवून झाला, मग घराचं काम करायला मोकले. तुला तुम्ही ब्लॉग काढता, ब्लॉग काढता म्हणून मी ब्लॉग चालू केला. ब्लॉग तर घरूनच चालू केला, त्यांना माहीत नाही. तर चला मित्रांनो, आता आपण इथं पोहोचलोय, जेवण वगैरे थोड्या उशिरात करू आपण आणि मग निघू आपण इथून, कारण घरी जाता जाता आपल्याला कमीत कमी 10:30 11 वाजणारच आहेत. येता येता एवढी ट्रॅफिक झाली होती, एवढी ट्रॅफिक ना, आपल्या इथे पण एवढी ट्रॅफिक होती. माथेरान रविवारी असल्यामुळे माथेरानला खूप ट्रॅफिक असते, माथेरानला जाणाऱ्या गाड्या वगैरे, पॅसेंजर वगैरे. आणि तिथून कर्जतला आलो 4 फाट्यावर, तिथे मग खूप गर्दी, म्हणजे आमचा नानावर एक पाऊण तास तिथेच गेला. परत तिथून चौक फाट्यावरती आलो, तिथे पण गर्दी. म्हणजे आज रविवार असेल तर बाहेर निघायचं ना, अशी पहिली गोष्ट हेच मानत घ्यायचे, जर रविवार असेल तर बाहेरच निघायचं नाही, कुठं जायचं असेल तर, एवढी ट्रॅफिक असते. तर ठीक आहे, चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू राहा. आपल्या चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Okay bye. गाईज, हायवेला लागूनच हा घर आहे यांचा, दाखवतो मला. डायरेक्ट मेन हायवे बघा, direct main highway, Panvel main highway, main हायवेला लागूनच आहे. इथे कुठेतरी होतं ना आपलं घर? हा ना, इथेच होतं ना, इकडे होतं का?
इथं हा का साईडला, हा साईडला घर हा घर आपला आहे. हा तिकडे ना, हा घर आपला आहे. हा बघ, गोठं झाली ना.
अरे यार, इथे घर बांधायचे ताईंचा इथे.
लाईट लाईट लागेल तिथं.
तर असं हायवेला लागून यांचं घर आहे. आता घराचं काम चालू केलं, आता 2-4 दिवसामध्ये होऊन जाईल. आम्ही चुकलो होतो पहिले हो, आम्ही गेलो रसायनी, म्हणजे त्या दानपाट्याशी गेलो, दानपाटे थांबलो, कन्फ्युज झालो थोडं, ती झाडी आहे ना मधी, ते आम्हाला समजलं नाही, घर इकडची घर दिसली नाही ना, थोडं कन्फ्युज झालो.
हा हा
म्हणलं पुढे गेला का मागं आलो. इथं बोललो फोन लावता येईल ना, तिथं बोललो रस्ता रसायन गुलसून द्यावा, इकडे फिरतो ना रस्ता, रसायनाला फिरतो ना, तिथेच येत आम्ही, म्हणजे दानवाडे तिथं.
हा,
ताई बोललो, तुम्ही पुढे गेले,
सरळ शेडून टोल नाका पकडावा.
मग थोडं कन्फ्युज झालं. मग रिटर्न मी मागे गेलो, रिटर्न मागे गेलो, घरात दिसत नाही बोललो, मागे रिटर्न गेलो ना, चौकला पोहोचलो रिटर्न.
बोललो पण नाही, बोललो त्याच्या पुढे बोललो, असं बोललो परत फोन लाव. तरी मध्ये ती वरसोली वगैरे गावं आहे, ती नावं पण सांगितली. बोललो नडालच्या इथं आलो आम्ही आता. बोललो पुढे आहे का अजून? नाही बोलते अजून पुढे आहे. म्हणजे रिटर्न चालू तेव्हा इकडनं असं गेलो ना तेव्हा ताईनं बोललो नडालपर्यंत आलोय. चकवा लागला, चकवा बोलतो ना, चकवा लागतो, चकवा लागला होता आम्हाला. हे पायल काय करते? पायल, पायल पण व्हिडिओ बनवते बघा. तर साईज आता आम्ही जेवण घेतो. ताई जेवण रेडी करते, आता ताटं रेडी करते, आम्ही जेवतो आणि मग जेवण झाल्यावर आम्ही निघू तिथून. भावेश कंटाळला का तू? ए भावेश कंटाळला तू? हा भावेश पण कंटाळलाय. तर गाईज आता आपण जेवतो, जेवण झाल्यावर निघू. भाऊ साडू जरा गणपतीला या दर्शनाला सगळे फॅमिली सकट.
हो हो, 100% येणार.
हा हे आमचे साडू आहेत. गाईज चला जेवण करून हात धुतले मगाशी. जाऊ देव बसावं तुम्ही तर ना.
हा, चल चल, कांदा घेऊन टाक.
जेवण करून घेऊ आपण. हे बघा जेवायला काय काय बघा मित्रांनो. हे बघा भाकरी केले, राईस आहे, इकडे मच्छी काय सुरमई का?
काय माहित कविता काय.
हा मच्छी पापलेट आहेत आणि इकडे कोलंबी. हा ते काय त्याला बोलतात ते. हा ओके चला मित्रांनो जेवण करून घेऊ. मस्त जेवण आहे, जेवण झालं. पूजा भूक लागले का? पूजा भूक लागले? चला जेवण घेऊ आपण, जेवण करून घेऊ. गाईज जेवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. ओके गाईज हे बघा आमचं जेवण झालं आणि आता हे जेवायला बसल्यात. पहिले बर्ड सोप का
साखर ती नाही सालपडा.
बस बस
ते याच्यातून सालपडा द्यायचं सोबत.
या जेवून घे मजबूत तू. हा मजबूत जेव. तिकडे पाय पण जेवायला बसले, तिकडे ताईने ते लाजते. <laughs> गाईज जेवण करून झालं आमचं आता. भावेश पण जेवला का? जेवण तू बडी सोप पण खाल्ली.
अरे बसतो ते.
का कंटाळा का? हा जेवला ना चांगला? कसा होता जेवण? मस्त ना? तो वाजले किती? 9:15 झालेत. तर आम्हाला घरी पोहोचता तो 10:30 11 वाजतील. मस्त जेवलो, मस्त जेवण, जेवण एक नंबर झाला, मस्त झालं जेवण. साडू जेवण लय भारी बनवतात ताई. हा चला गाईज, मी निघालो आता. आम्ही 10 वाजले रात्री, आम्ही आता निघतो. तुम्हाला आता रस्त्यात तर नाही, आता आम्ही इथून निघतोय. हे बघा पूजा निघा आणि इकडे बघा ब्लॉग लावलाय आपला, आपला ब्लॉग इथे चालू आहे. कारण ही नेहमी बघतात, साडू पण बघतात आपले ब्लॉग, सबस्क्रायबर आपले. तर गाईज आता आम्ही निघतो इथून. चला ताई, आम्ही येऊ का आता? तुम्ही कधी येणार आमच्याकडं? आ ताईला असतात, ताईला असतात.
गणपती येणार, गणपती. हे काय बोल, कधी येणार?
पाहिल कॅडबरी ते. Thank you. धर नको लय. हा साडूचा मुलगा. काय ना बाबू तुझा?
वेदांत.
वेदांत. तू कधी येशील आमच्याकडे आता?
पप्पा नाही
पप्पांच्या सोबत या गणपतीने या. हो गणपतीने या आणि गणपती झाले पण तुम्ही या.
हो हो, 100%
हा, चालेल चालेल. चला मित्रांनो, हे बघा आपला ब्लॉग चालू आहे.
गाईज, आम्ही पोहोचलो मध्ये, आता चाललो. पायल उभा आहे.
असेच ब्लॉग असं कुठं लावला ना जरा बरा वाटतो, जरा आपले ब्लॉग बघतात कोणीतरी.
पायली 9:15 झाले
जर पहिले साडूच आले का तुम्ही ब्लॉग चालू नाही केला, ब्लॉग चालू करा, म्हणजे त्यांना पण आवड आहे हो या गोष्टीमध्ये.
लाईक केला चला चॅनलला
त्याच तुम्ही ब्लॉग चालू करा ना, आमची ब्लॉगमध्ये दाखवा. नाही का हो? ब्लॉग आता कंटिन्यू करत राहील. तुम्ही या एक दिवस, आपण तिकडे जाऊ आपल्या इकडे वरती.
हो, खरंच 100%.
आणि साडू हिरानंदनीमध्ये जॉब करतात, जवळच आहे, बाजूलाच आहे.
काय करता कोणी काय करते चालू करा.
साडू एकदम खुश आहेत, काय टेन्शन नाही. चला ग. अरे इकडे भेट, तिकडे देता, इकडे भेट द्यायचे. आम्ही इकडे व्हिडिओ करतो, हा आम्ही इकडे व्हिडिओ करतो, तुम्ही तिकडे भेट देता, कसं होईल? गपचूप गपचूप द्यायला घेते तुम्ही. हा
बरा वाटला. तर मग आम्ही चाललो, ओके, आलो आम्ही बघा पूजाच्या घरी आलो.
बघा पूजा कशी दिसते. ही माझी बायको, ही पूजा
पूजा.
सगळ्यांना माहीत तर झालंय आता. आता रेग्युलर व्हिडिओ पडत जाईल, कारण पूजा अशी मला एक जोड भेटलेली ना, एक माझी लाईफ पार्टनर पूजा. आणि आज माझ्या पुढच्या आयुष्यासाठी सपोर्टर बोलतात ना, बिग सपोर्टर पूजा आहे. आणि आता पूजासोबत आता व्हिडिओ डेली येत जातील.
अरे बाबा,
मित्रांनो एक गोष्ट सांगायची तुम्हाला, मी कॉमेडी व्हिडिओ पण मी चालू केलेली आहे. कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आले असेल, SAJAN PATIL_09 हा माझा यूट्यूबचा चॅनल आहे. त्याच्यावर शॉर्टमधला तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील. कॉमेडी व्हिडिओ बघत जा, आवडतं लाईक पण करा, शेअर करा. ठीक आहे. का आणलंय साडू, का आणलं तुम्ही?
काय नाही.
बसा तिथं.
मागून करा. साडू भेटले, तुम्ही पण या एक दिवस आमच्याकडे.
हो हो,
हा बघा साडू दिलेले बघा, मस्त दिलेले, एकदम भारी भारी.
नाही का मेंढर माणूस या.
हा
तू द्या म्हणजे भात.
हा
अरे रॉकी कसा रॉकी नाही, पिल्लू आहे आमचा.
अरे इकडे कुठं? मस्त, thank you so much सर्वांना. असंच तुमचं प्रेम असू द्या आमच्यावरती आणि तुम्ही पण नक्की या आमच्याकडे. हा, तर चला मित्रांनो, आपण आता निघतोय घरी जायला आणि पायल आपल्या सोबत डायरेक्ट घरी येणार आहे आणि पायलला आपण सोडणार आहोत परवा, उद्या नाही ना पायल? उद्या संध्याकाळी नाही, परवा तुला सकाळी सोडणार आपण. हा, आणि तू कशी एकटी जाते मी पण बघतो, तू एकटी जाऊच शकत नाही. हा, मग मी तुला परवा सोडेल. भावेश इकडे काय, भावेश पण कंटाळलाय, भावेशला कधी निघतात तिथून. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर, पोहोचल्यावर तुम्हाला डायरेक्ट ब्लॉग कंटिन्यू ठेवतो. ओके मित्रांनो, बाय बाय. गाईज, आम्ही आता पोहोचलो घरी, म्हणजे एक 15 मिनिटं झाली पोहोचलेलो, आता 11:45 झालेत. गाईज, प्रवास चांगला झाला, मस्त गेलो तिथे, मस्त जेवण वगैरे एकदम भारी केलं होतं ताईनी, ठीक आहे, आणि व्यवस्थित झालं सगळं, सुखरूप गेलो सुखरूप आलो, पोहोचलो आम्ही घरी. आणि येताना बाईला आम्ही खालो, अजून दुसरं काय आणलं बाई तुला खायला? तर मित्रांनो चला, आता पायल पण घरीच आहे आणि पायलला आता उद्या संध्याकाळी आपण सोडणार आहोत घरी. तर पायल, हा काजल आले ना, काजल आले ना, मग परत
का का लगत मग येऊ दे ना, आता आणले, आता राहू दे 2-3 दिवस.
नाही ना, परत मग ती तशी कोण नाही बोलते, ती बोलाल मग मी आरामाला आलोय आणि माझं घाम काढलाय, असं नको व्हायला ना.
असू दे 2-4 दिवस राहू दे, 2 दिवस राहू दे.
बघू राहिली तिथं राहू दे, बघू कसं काय ते.
परवा पोचवू लागला तर उद्या दिवस राहू दे.
तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केला आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
आणले तर तिकडे उपासाने उपासन धरू.
आणि परवा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती माझा एक व्हिडिओ येणार आहे, तो आहे कॉमेडी व्हिडिओ असणार आहे. आणि कॉमेडी व्हिडिओला तुम्ही जसं मागच्या कॉमेडी व्हिडिओला प्रतिसाद दिला तसंच आता येतो या व्हिडिओला सुद्धा तुम्ही चांगला प्रतिसाद द्याल हीच मला अपेक्षा आहे. तर असे कॉमेडी व्हिडिओ मी काढत जाईल. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभरात्री मित्रांनो, बाय बाय.